गुरुमाऊली एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जळगाव जामोदमधील सर्वांचा विश्वास जपणारा आणि सर्वोत्कृष्ट निकाल देणारा एकमेव क्लास. वर्ग 5 ते 10वी इंग्लिश, मॅथ्स, सायन्स तसेच NMMS scholarship, Navodaya. क्लासची ठळक वैशिष्ट्ये: सर्व वर्ग इंग्लिश, मॅथ्स, सायन्स एकाच छताखाली. अत्यंत माफक फी. सर्व विषयांचे नियमित सराव पेपर आणि नियमित शिकवणी वर्ग. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद. विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी पालकांसोबत वेळोवेळी संवाद. सर्वोत्कृष्ट निकालाची परंपरा. प्रत्येक टॉपिकवर नियमित सराव पेपर. वर्ग 10वी आणि वर्ग 9वीची नवीन बॅच 1 एप्रिल पासून सुरू होत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी ऍडमिशनसाठी त्वरित संपर्क साधावा. Admission open. Director English Nandkishor Solanke sir, contact number 7875000493. Maths Sanjay Deshmukh sir, 7745892036. Science Milind Satav sir, 9112837835. Rahul Raghuvanshi sir, 9404868699. Ramdas Dhage sir, 9822179496. Vaibhav Pawaskar sir, 7028129670. आमचा पत्ता: मातोश्रीनगर बस स्टँड जवळ, जळगाव जामोद.